महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण सेवा विरुद्ध माथेरानकर असंतुष्ट. महाराष्ट्र रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून माथेरानची नावलौकिकता संपूर्ण जगभरात आहे. या पर्यटनस्थळी शासनाच्या अनेक माध्यमातील सुविधा पुरवठा व या पर्यटन स्थळाला मिळते अति गरजेचे आहे. त्यातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण सेवा पंचतारिका हॉटेल असे की सामान्य नागरिक वीज ही मूलभूत सेवा आहे. माथेरान येथे 99% रहिवाशी व्यापारी असून आपल्या दुकानदारीतून अनेक वेगवेगळ्या वस्तूच्या विक्रीतून आपला व्यवसाय करीत आहे आणि आपली उपजीविका चालवत असून हॉटेल व्यवसाय, लॉजिंग व्यवसाय, सामाजिक संस्था कार्यालय तसेच शासकीय कार्यालय या सर्व घटनांमध्ये वीज पुरवठा योग्यरित्या मिळण्याची सेवा माथेरान येथे मिळत नसल्यामुळे व्यापारी वर्गापासून रहिवाशांमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण सेवेच्या बाजूने अतिनाराजीचा सूर माथेरानकरांच्या भावनातून दिसत आहे. अतिवृष्टी, दमदार पाऊस, वादळ वारे यातून झाडे पडून विद्युत सेवेमध्ये असल्यास तरी जमिनीतील खालून घेतलेल्या वायरिंग सुविधेमध्ये विशेष अडचणी येऊ नयेत हा उद्देश आहे. तरी मेन मार्केट व ज्या ठिकाणी विजेच्या डीपी व विजेचे खांब मोकळीक अवस्थेत दिसत आहे. अतिउंच होर्डिंगच्या वापरामुळे आपणास उघड्या पडलेल्या पाहावयास मिळत आहे. माथेरानचे निसर्ग व आकर्षण असणारी माकडे या वायरिंगला कित्येक वेळा विजेचा करंट लागून मरण्याच्या घटना लक्षात येत आहे. ऐन सीझनच्या वेळेस व्यवसायाच्या वीज खंडित होऊन व्यापाऱ्यांना आपल्या व्यवसायाचा आलेख ढासळताना दिसत असून वीज पुरवठा माथेरानमध्ये सुलभ नसल्यामुळे माथेरानकर व माथेरानला सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांमध्ये तीव्र आक्रोश व संताप पाहावयास मिळत असून विजेचे मासिक बिल मात्र भरमसाठ भरावे लागत आहे. निसर्ग देखावे पाहण्यासाठी जाणारे पॉईंटचे मार्ग तेथेही वीज खंडित असल्यामुळे पर्यटकांचा काळोखातून प्रवास करणे त्रासदायक आहे. या सर्व मूलभूत बाबीवर दोष कोणाचा द्यावा, चुका कोणाच्या आहेत हे जरी लक्षात येत नसले तरी महावितरण वीज पुरवठा सुविधा माथेरान येथे सुरळीत असावी ही माथेरानकरांची अपेक्षा आहे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.